नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. साधू संत आणि विशेष अतिथी यासाठी अयोध्येत पोहोचले होते. राम जन्मभूमी ट्रस्टकडून त्यांच्या व्यवस्थेसाठी तीर्थक्षेत्र पुरम नावाचं एक तात्पुरतं शहरच वसवण्यात आलं आहे. विश्व हिंदू परिषदेचे संयुक्त सचिव कोटेश्वर शर्मा यांना तीर्थक्षेत्रपुरमचे प्रभारी म्हणून नियुक्त करण्यात आलं आहे. शर्मा हे तीन वर्षापेक्षा अधिक काळापासून अयोध्येशी संलग्न आहेत. राम मंदिराच्या कामावर जवळून लक्ष असल्याचं त्यांनी सांगितलं. सध्या ते प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या कामातही व्यस्त आहेत. या दरम्यान कोटेश्वर शर्मा यांनी राम मंदिराचं निर्माण कार्य आणि त्याची वैशिष्ट्ये, राममूर्तीची निवड याबाबत सविस्तर माहिती सांगितली. कोटेश्वर शर्मा यांनी राम मंदिराच्या वास्तूची स्थापत्य रचना आणि वैशिष्ट्यांबद्दल माहिती सांगितली. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर केंद्र सरकारनं स्थापन केलेल्या यंत्रणेच्या माध्यमातून राम मंदिर निर्मितीचं काम पूर्ण करण्यात आलं आहे. या मंदिराच्या निर्मितीच्या कामासाठी आणि व्यवस्थापनासाठी मंदिर ट्रस्ट समिती जबाबदार आहे. हे मंदिर उत्तर भारतीय शैलीमध्ये तयार करण्यात आलं आहे. सोमनाथ आणि द्वारका येथील मंदिरही याच शैलीतील आहेत. अयोध्येच्या मंदिराचं डिझाईन चंद्रकांत सोमपुरा यांनी केलं आहे. त्यांचे वडील आणि आजोबा यांनीही अनेक प्रसिद्ध मंदिरांचं डिझाईन केलं आहे. या मंदिराचं एक मॉडेल एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये विश्व हिंदू परिषदेच्या सूचनेनुसार तयार करण्यात आलं होतं. त्यानंतर ट्रस्टनं ही जबाबदारी स्वीकारली आणि मूळ मॉडेलमध्ये काही मोजके बदल करत मंदिराची निर्मिती केली. तसंच सुमारे दोन हजार वर्षापूर्वी भगवान श्रीरामांच्या जन्मस्थळाजवळ जी शरयू नदी वाहत होती तीच नदी आजही भूमिगत प्रवाही आहे. या मंदिराचा पाया भूकंपरोधक आणि एक हजार वर्षापर्यंत टिकेल अशा प्रकारे तयार करण्यात आला आहे. कोटेश्वर शर्मा यांनी कुंभाभिषेक सोहळ्यातील निमंत्रित कोण आहेत आणि त्यांच्यासाठी काय व्यवस्था करण्यात आली आहे याबद्दल देखील माहिती सांगितली. या सोहळ्यात फक्त आमंत्रितांनाच प्रवेश देण्यात आला. मंदिराचं काम पूर्ण झालेलं नाही, त्यामुळे या ठिकाणी उपलब्ध असलेल्या जागेनुसार या सोहळ्यात फक्त आठ हजार पाहुण्यांनाच आमंत्रित करण्यात आलं आहे. यात चार हजार साधूंचा समावेश आहे. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी सहभागी असलेले कामगार यांच्याबरोबरच देशभरातील बड्या हस्ती आणि सेलिब्रिटींना आमंत्रित करण्यात आलं होतं. साधू आणि त्यांच्यासोबत असणाऱ्यांसाठी टेंट सिटीमध्ये तात्पुरती व्यवस्था करण्यात आली होती. अयोध्या आणि फैजाबाद परिसरात सेलिब्रिटी आणि इतरांची राहण्याची व्यवस्था हॉटेल, आश्रम आणि गेस्ट हाऊसमध्ये करण्यात आली होती. अयोध्येमध्ये येणाऱ्या सामान्य भाविकांसाठीही भोजन तसंच राहण्याचीही व्यवस्था करण्यात आली होती.
एकोणीस तारखेपासून सध्याच्या राम मंदिरातील दर्शन बंद करण्यात आलं होतं. तिथून मूर्ती नव्या मंदिरात स्थलांतरित करण्याचे विधी सुरू करण्यात आले. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतरही फक्त पाहुण्यांनाच दर्शनाची परवानगी होती. मंगळवारी तेवीस जानेवारीला सकाळपासून सामान्य भाविकांना दर्शनाची परवानगी दिली जाईल. मित्रांनो, राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टकडं बहात्तर एकर जमीन असूनही फक्त दोन पॉईंट सात एकरच्या कोपऱ्यात मंदिर का तयार केलं आहे हे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, सगळ्याच जागेवर बांधकाम करण्यात आलेलं नाही. श्रीरामांचा जन्म याच बहात्तर एकर परिसरात नैऋत्य दिशेला झाला होता. त्या ठिकाणी एक मंदिर तयार होत आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी इतर मंदिरं आणि उपमंदिरंही तयार केली जाणार आहेत. सर्वात आधी श्रीराम मंदिरावर लक्ष केंद्रित करून त्याचं काम पूर्ण केलं जात आहे. त्यानंतर उर्वरित जागेवर भाविकांसाठी सोयीसुविधा, अन्नधन मंडप आणि संग्रहालयही तयार केलं जाणार आहे. आता मित्रांनो, आपण जाणून घेऊया की प्राणप्रतिष्ठेसाठी बावीस जानेवारीचीच निवड का केली. ज्योतिषशास्त्र आणि अगमशास्त्रानुसार सर्वश्रेष्ठ मुहूर्ताची निवड केली जाते. त्यानुसार यातील तज्ज्ञांनी बावीस तारखेला बारा वाजून बावीस मिनिटे ते बारा वाजून चाळीस मिनिटांदरम्यान सर्वात चांगला मुहूर्त आहे असं सांगितलं होतं. आता मित्रांनो, आपल्याला प्रश्न पडला असेल की रामांच्या बालस्वरूपातील मूर्तीची प्रतिष्ठापना का करण्यात आली असेल? तर मित्रांनो, या ठिकाणी प्राचीन काळापासून बालस्वरूपातील रामाची मूर्ती आहे. अयोध्या हे भगवान रामांचं जन्मस्थळ मानलं जातं. त्यामुळं त्या ठिकाणी बालस्वरूपातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. मंदिराच्या भूमजल्यावर श्रीरामांच्या पाच वर्षीय बालक रूपातील या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. या मूर्तीची अंदाजे उंचीही साडेचार फूट आहे. या ठिकाणी श्रीरामांच्या ज्या मूर्तीची आधी पूजा केली जात होती त्या मूर्तीही आहेत. पहिल्या मजल्यावर राम दरबार आहे. राम, सीता, लक्ष्मण, हनुमान, भरत आणि शत्रुघ्न यांची पूजा इथं करता येईल. सूर्यतिलकचा विचार करून मंदिराचं डिझाईन करण्यात आलं आहे. त्यामुळं रामनवमीच्या दिवशी सूर्यकिरण थेट बालस्वरूपातील श्रीरामांच्या कपाळावर पडतील. मित्रांनो, राम मंदिर ट्रस्टनं राम मंदिर हे सिमेंट आणि लोखंडाचा वापर न करता तयार केल्याचं सांगितलं आहे. तर त्याचं कारण काय असेल? मित्रांनो, सर्व प्राचीन मंदिरं दगडांपासून तयार करण्यात आली आहेत. अगदी एक हजार बाराशे ते पंधराशे वर्षापूर्वी तयार केलेली मंदिरं आजही मजबूत स्थितीत उभी आहेत. श्रीरंगम, श्रीशैलम आणि रामप्पा मंदिरही दगडापासून तयार केलेली आहेत. लोखंड गंजल्यामुळं खराब होऊ शकतं. त्यामुळे मंदिराच्या निर्मितीत लोखंड आणि सिमेंटचा वापर न करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसारच ते तयार करण्यात आलं. सोमनाथ, द्वारका आणि रामेश्वरम मंदिरही दगडांपासून तयार केलेली आहेत. मित्रांनो, रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावर मंदिराचं काम पूर्ण होण्याआधीच प्राणप्रतिष्ठा केली जात असल्याची टीका होत आहे.
याविषयी बोलताना कोटेश्वर शर्मा म्हणतात की राजेंद्र प्रसाद यांनी एकोणीसशे एक्कावन्नमध्ये सोमनाथ मंदिराचं उद्घाटन केलं होतं. त्यावेळीही काम सुरूच होतं. सर्व काही आपल्या देशातील वास्तू आणि मंदिरशास्त्रानुसारच होत आहे. काहीही चुकीच्या पद्धतीनं केलं जात नाही आहे. संबंधितांनी याबाबत आधीच प्रतिक्रिया दिली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.